तापमानाचा वाढता पारा लक्षात घेता वृक्ष लागवड काळाची गरज बनली आहे. डॉक्टर प्रियदर्शनी महाडिक. मंगळवेढा प्रतिनिधी. संतभूमी मंगळवेढ्याला हरित वृक्षभूमी म्हणून नवी ओळख निर्माण करून देण्यासाठी प्रशासन व शिक्षण प्रसारक मंडळ मंगळवेढा अंगीकृत वृक्षारोपण जीवन संगोपन हा कार्यक्रम 21 जूनपासून 10,000 वृक्ष लागवडीची मोहीम लोकसहभागातून घेणार असल्याची माहिती या कार्यक्रमाच्या आयोजिका शिक्षण प्रसारक मंडळाच्या सचिवा डॉक्टर प्रियदर्शनी महाडिक यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी गट विकास अधिकारी योगेश कदम उपस्थित होते. यावेळी महाडिक म्हणाल्या की तापमान वाढीला रोखण्यासाठी वृक्ष लागवड हा एकमेव पर्याय आहे. त्यामुळे यावर्षी आम्ही मोठ्या प्रमाणात वृक्षारोपणाचा संकल्प हा प्रशासन व मंगळवेढ्यातील विविध संस्थांच्या सहकार्यातून करण्याचे नियोजन करत आहोत. शिक्षण प्रसारक मंडळ संस्थेमार्फत यंत्रणा आणि साधारणपणे 10,000 रोपांचे नियोजन करण्यात येणार आहे. वृक्षारोपण जीवन संगोपन या कार्यक्रमाअंतर्गत चिलारमुक्त व निसर्गयुक्त मंगळवेढा तसेच वृक्ष बँक, सीडबॉल व ऑक्सिजन पार्कचा समावेश असेल. वृक्षारोपण कार्यक्रम 19 ते 21 जून आणि समारोप 21 जून रोजी वटपौर्णिमेचे औचित्य साधून कृष्ण तलाव मंगळवेढा या ठिकाणी सकाळी 10 वाजता करण्याचे प्रयोजन आहे. याचे उद्घाटन इंग्लिश स्कूल प्रशालेत 20 जून रोजी करण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांना निसर्गाबद्दल प्रेम, जिव्हाळा निर्माण व्हावा हा याचा उद्देश आहे. तसेच आषाढी वारीसाठी आलेल्या पंढरपुरातील वारकऱ्यांना हे तयार केलेले सीड बॉल वाटप करण्यात येणार आहेत. याशिवाय ऑक्सिजन पार्क ही संकल्पना राबविण्यात येणार आहे. कमी पाण्यावर येणारी वड, पिंपळ, कडुलिंब, करंज, चिंच व बांबू या प्रकारची रोपे मंगळवेढा आणि आसपासच्या खेडेगावात लावली जाणार आहेत, अशीही माहिती डॉक्टर प्रियदर्शनी महाडिक यांनी दिली. DT news, Mangalvedha.